महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
तालुक्यातील कोरडगाव आणि परिसरातील विविध प्रलंबित प्रश्नांच्या निराकरणासाठी आज कोरडगाव बोधेगाव राज्य मार्गावर कोरडगाव पंचक्रोशीतील शेतकरी आणि नागरिकांच्या वतीनं भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व कोरडगावचे सरपंच रवींद्र उर्फ भोरू मस्के यांनी केले. सकाळी सुरू झालेल्या या आंदोलनात परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ आक्रमक भूमिकेत होते. सुमारे दोन तास चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे कोरडगावच्या मुख्य चौकासह प्रमुख मार्गांवर वाहतूक ठप्प झाली. या आंदोलनाची दखल घेत नायब तहसीलदार रवींद्र शेकटकर यांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांशी चर्चा केली आहे. आठ ते दहा दिवसात सर्व प्रश्नांवर तोडगा काढण्याचे प्रयत्न करण्यात येतील असं आश्वासन त्यांनी दिल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनात प्रदेशाध्यक्ष भरत विटकर, शिवसेनेचे अंबादास सारोळे, शिवाजी ननवरे, ईश्वर देशमुख, नागनाथ वाळके, अरुण मुखेकर, जालिंदर मुखेकर, स्वराज बोंद्रे, काकासाहेब देशमुख, अनिल ससाने, चंद्रकांत जायभाय, दादासाहेब किलविले, सतीश वारंगुळे, प्रताप देशमुख, रमेश जोशी, बद्रीनाथ येडे, दगडू धनवटे, सुनील जाधव, युनुस शेख यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी आणि ग्रामपंचायतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच रवींद्र म्हस्के म्हणाले की मागील महिन्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. शासनानं या भागाकडे दुर्लक्ष केलं असून पंचनामे अर्धवट राहिल्यानं अनेक शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. हे पंचनामे तातडीने पूर्ण करून सर्वांना मदत मिळावी. तसेच भगवानगडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आणि अपूर्ण असल्यानं ते पूर्ण करावे. नदीवरील पूल नसल्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय, त्यामुळे तातडीने पूल बांधकामाचे काम हाती घ्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. परिसरातील वीज खांब वाहून गेले असून अनेक डीपी जळाल्यानं लोक अंधारात राहत आहेत, तर जनावरांसाठी लंपी आजारावरील लस उपलब्ध करून द्यावी असेही ते म्हणाले. ग्रामसेवक कायम गैरहजर राहिल्यानं ग्रामस्थांना अडचणी निर्माण होत असून त्यांची बदली करण्यात यावी. औरंगापूरसह परिसरातील बंधाऱ्यांची दुरुस्ती करावी, तसेच पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक करावी अशा मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी परिसरात पोलीस गस्त वाढवण्याचे आणि आवश्यकतेनुसार बंदोबस्त ठेवण्याचं आश्वासन दिलं. आंदोलन स्थगित झाल्यानंतर सरपंच म्हस्के आणि अन्य प्रमुखांनी ग्रामपंचायत कार्यालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून सर्व मागण्यांबाबत लेखी आश्वासन घेतलं. या चर्चेत नायब तहसीलदार रवींद्र शेकटकर, पंचायत समिती प्रतिनिधी, कृषी संवर्धन अधिकारी डॉक्टर जगदीश पालवे, मंडलाधिकारी शैला पाडळकर, तलाठी जालिंदर सांगळे, बांधकाम विभाग आणि महावितरणचे अधिकारी उपस्थित होते. आंदोलकांनी इशारा दिला की जर शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार मागण्यांची तातडीनं पूर्तता केली नाही तर पुढील काळात यापेक्षा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल.
आज आमचा गंभीर विषय शेवगाव रोड तर भगवानगड रोड ह्यो अर्ध्यातून सोडून दिलेला आहे आणि तो तात्कालीन बंद झालेला आहे, ते तात्कालीन चालू करावा ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी, सुसरा रोड ते कोरडगाव रोड ते सुसरा रोड हे वारंवार आमच्या तिथं इतकं चिखलात साहेब हाल होते, आमचे वारंवार पत्र देऊन आम्ही ते काम काही चालू करणार, त्याच्यामुळे रस्ता रोको आज ठेवायची बारी आली आहे. ते पण तात्काळ आमचं तेवढं मार्ग लावा ही शासनाला विनंती करतो. आणि आज गावातले पन्नास वर्ष झालेत खंबे बसलेत, आम्ही वारंवार ते सांगे साहेबांना पत्र देतो पण ते काय पाठपुरावा करीत नाही. त्याच्यामुळं आज त्यांनी आज सगळ्या लोकांना सामोरे येऊन सांगावा कशामुळं अडचण आहे काय आहे आणि तेवढं आमचं त्वरित काम करून द्यावं त्यांनी. दुसरा विषय बंधाऱ्याचं, आमच्या परिसरातले बंधारे सगळे फुटलेत, ते परिसर सगळे त्यांनी आमचं तात्काळ त्यांनी चालू करून आम्हाला हे करून द्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना आज आमच्या शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाही, पावसामध्ये झालेला नुकसान ते शेतकऱ्यांचा तात्काळ त्यांना पैसे पडावा. आणि आज आमच्या कोरडगावातल्या प्रत्येक दुकानापाशी दुकानामध्ये सगळं पाणी पावसात जाऊन सगळं नुकसान झालेलं आहे. आज पन्नास हजार लाखो कपडेवाले हॉटेलवाले असतील, शेतकरी खता दुकानदार असतील, त्यांचे आज आपलं सगळं नुकसान झालं आहे. शासनाला आम्ही कळवतो की लवकर तुम्ही जागा व्हा आणि त्या लोकांना पैसे टाका.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.